पशुपालक मित्रांनो, नमस्कार. आजपर्यंतचे माझे खूप व्हिडिओ तुम्ही दुग्ध व्यवसायाबद्दलचे समजून घेतले. ह्या दूध व्यवसायामध्ये माझ्या गोट्यातली प्रगती झाली, माझं नाव मोठं झालं किंवा मी जे यश मिळवलंय ते कुठं मिळवलंय, तर मी कित्येकदा सांगितलं की वासरू संगोपनामध्ये मला जे यश मिळालं ते तिथं भरघोस असं यश मिळालंय. माझ्या गोट्यातली गाय म्हशी तयार करण्यासाठी आणि माझ्या गोट्यातली गाय गाई तयार करण्यासाठी जो येणारा खर्च होता, जो हिशोब होता, त्या हिशोबाची पक्की मांडणी मी या ठिकाणी केली आणि मला 1 लाखाच्या आतच मला गाय तयार झाली, 1 लाखाच्या आतच मुरा म्हस तयार झाली आणि त्याची किंमत आज बाजारामध्ये 1.25 लाखापासून ते 1.75 लाखापर्यंत त्या गाई म्हशींची किंमत वाढली आणि तिथंच माझ्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट झाला. माझ्या दुग्ध व्यवसायामध्ये फार मोठं यश मी या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. तर हा हिशोब तुमच्या गोठ्यामध्ये तयार व्हावा आणि आमचं राज्य म्हशी आणि गाई विकणारं तयार व्हावं, हे एक स्वप्न घेऊन मी या ठिकाणी मी तुमच्यासाठी मी ह्या सोशल मीडियावरती काम करत आहे. मला असं वाटलं की हा हिशोब तुमच्या गोट्यातल्या कालवडीसाठी आणि तुमच्या गोट्यातल्या म्हशीच्या रेडीसाठी द्यावा अशी माझी इच्छा झाली आणि म्हणून मी हा व्हिडिओ बघत मी तयार करत आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे, मिस अजिबात करायचा नाही. ह्या हिशोबानं गेला तर निश्चितपणानं आम्हाला महाराष्ट्रातनं लाखो जनावरं बाहेरच्या परराज्यामध्ये विकता येतील. आता आपण पाहूया गोट्यातली गाईची पाडी आणि म्हशीची रेडी ही सुरुवातीला ज्या वेळेला गाईच्या आणि म्हशीच्या पोटातून वासरू जन्माला येतं तर ते किती किलोचं असतं. आता गाईची पाडी अंदाजे जवळजवळ 35 ते 40 किलोची असते, केजीची असते आणि म्हशीची रेडी ही 30 ते 35 केजीची असते. मग आपल्याला आता गाईची पाडी किती किलोची बनवायची आहे, तर टार्गेट आहे 300 किलोची असायला पाहिजे, 300 किलोची असायला पाहिजे. आणि म्हशीची रेडी जर गाभण घालवायची असेल ती सुद्धा 300 किलोची असायला पाहिजे. मग मला सांगायचं आहे, जन्मजात जर वजा जर आपण 40 किलो जर केलं तर उत्तर येतं त्याचं 260 किलो करायचे आहे वर्षाला, म्हणजे 365 दिवसामध्ये 260 किलो करायचे आहे. आता 300 किलो मुळात आपल्याला पाहिजे, 300 प्लस पाहिजे, 300 प्लस पाहिजे म्हशीची रेडी. पण जन्मताच तुम्हाला 35 किलोची मिळाले म्हणजे वजा 35 किलो, तर बरोबर 265 केजी. आता टार्गेट घेऊन जायचं आहे आपल्याला 260 किलो आणि इथं 265 किलो. आता याच्यामध्ये म्हशीच्या रेडीची वाढ ही स्लो होते आणि गाईच्या पाडीचं वजन हे फास्ट होतं.
मग आपल्याला आता हिशोब मांडावं लागेल. आता 260 किलो करायचं आहे किती दिवसामध्ये, तर 300 दिवसामध्ये, म्हणजे 10 महिन्यामध्ये तुम्हाला ते 300 प्लस करायचं आहे. म्हणजे 260 किलो भागिले 300 केलं तर मला वाटतंय 850 ते 900 ग्रॅम दिवसाला, म्हणजे 900 ग्रॅम हे दररोजचं वाढलं पाहिजे. आता म्हशीच्या हिशोबामध्ये जाऊया आपण. आता 265 किलो मिळालं, इथं जर असं घोळ आहे, इथं मात्र बाहेरच्या राज्याच्या तुलनेत जर बघायचं झालं तर आपल्याला 265 किलो वजन हे आम्हाला 16 ते 18 महिन्यात बनवायचं आहे. म्हणजे 265 किलो भागिले 18 महिन्याचं जर दिवस काढलं तर 18 त्रिक 54, 540 दिवस जर केले तर रोजचं उत्तर येत आहे 500 ग्रॅम. म्हणजे सिद्ध झालं म्हशीच्या रेडीचं वजन हे रोज 500 ग्रॅमनं वाढलं पाहिजे आणि याच्याच्या कालवडीचं वजन हे रोजचं 900 ग्रॅमनं वाढलं पाहिजे. आता यासाठी हिशोबाला सुरुवात करूया. आता सुरुवातीला हे टार्गेट घेऊन आपण जाऊया आणि आता आपण काय करूया, दुधाचं हिशोब काढूया. आता पाडीला दूध किती असावं पाडीला, तर सकाळी 3 किलो म्हणजे 3 लिटर आणि संध्याकाळी 3 लिटर, बरोबर 6 लिटर रोजचं दूध पाहिजे. आता हिशोब डेअरीचा घालायचा नाही, तुमच्या दुधाच्या उत्पादनावर खर्च किती आलाय, आपण का व्यापार करायला नाही, आपण एखादी गाय तयार केलो तर फक्त उत्पादन खर्चच आपल्याला पकडावा लागणार आहे. आम्हाला 35 रुपये 40 रुपये आपल्याला धरायचं नाही आहे. मग आता आपण काय करूया, उदाहरणार्थ 1 लिटर दूध तयार करण्यासाठी मी म्हणतो 20 रुपये तयार झाला, 20 रुपये, ही 20 रुपये, तिची रक्कम किती होणार आहे, 6 दोन्ही 12, म्हणजे रोजचं 120 रुपये रोजचे आहे, 120 गुणिले 30 दिवस, 30 दिवस म्हणजे पहिल्या महिन्यात 3600 रुपये खर्च आला, 3600 रुपये हा पहिला महिना, पहिला महिना. आता दुसऱ्या महिन्यामध्ये किती, दुसऱ्या महिन्यामध्ये सकाळी 2.5 आणि संध्याकाळी 2.5 म्हणजे 5 लिटर, दिवसाला 5 लिटर गुणिले म्हणजे 100 रुपये दररोजचा आला, गुणिले 30 दिवस म्हणजे जवळजवळ म्हणजे महिन्याचा 3000 रुपये खर्च आला. हा दुसऱ्या महिन्याचा झाला. आता आपल्याला काय करायचं आहे, तिसरा महिना, तिसऱ्या महिन्यामध्ये सकाळी 2 आणि संध्याकाळी 2, बरोबर 4 लिटर गुणिले 20 रुपये म्हणजे 80 रुपये दररोजचे गुणिले 30 दिवस म्हणजे 2400 रुपये हे तिसऱ्या महिन्यामध्ये. आता 3 महिन्यानंतर दूध बंद करायचं आहे. तुम्हाला जर म्हशीच्या आणि गाईच्या दुधातनं जर प्रोटीन व्हिटॅमिन जर कमी पडत असेल, SNF कमी पडत असेल, तुमच्या गोठ्यात फॅट आणि SNF ची तक्रार असेल तर यासाठी सप्लिमेंट म्हणून तुम्हाला त्याच्यावरती अतिरिक्त खर्च हा 3 महिन्यापर्यंत तुम्हाला जवळपास सांगायला झालं 3600, 3000 आणि 2400. पहिला दुधाचा खर्च काढा, 9000 रुपये हा खर्च आला दुधावरती झाला. तर सुरुवातीच्या या 3 महिन्यामध्ये अतिरिक्त खर्च जर कुठल्या कंपनीचा सप्लिमेंट जर आपण म्हणतो बघा, बोविक रोग आला, हिप रोग आला, बाकीचं काही घाला तुम्ही, पण पहिल्या 3 ते 4 महिन्यामध्ये तो अतिरिक्त खर्च जर 1000 रुपये पकडला तर टोटल 3 महिन्याचा 10,000 रुपये खर्च झाला. आता राहिला पुढं काय करायचं, 3 महिन्याच्या पुढं काय, ती कालवड तर सुंदर तयार झाले, आता खर्च आला, हे सगळं बंद करायचं आहे आणि तुम्हाला पशुखाद्याचा वापर चालू करायचा आहे. आता आम्ही असा हिशोब काढला आहे, कालवड 10 महिन्याची होईपर्यंत आपल्याला थोडं थोडं पशुखाद्य, सरकीची पेंड असेल, त्याचबरोबर गव्हाचा भुसा असेल, हरभऱ्याची चुनी असेल, हे जे काय असेल तर त्याची जशी वाढ आहे त्या पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी त्याचं व्यवस्थापनामध्ये तुम्हाला काम करावं लागेल. सुरुवातीला पाव पाव किलो त्याला पचणार पण नाही, तुम्हाला थोडं थोडं 100-200 ग्राम भिजवलेलं घालायला पाहिजे. सरकी पेंड, हरभऱ्याची चुनी आणि गव्हाचा भुसा हा भिजवला तुम्ही आणि सकाळचं भिजवून संध्याकाळी, संध्याकाळचं भिजवून जर सकाळी टाकायला झालं तर लक्षात असू देत हे तुम्हाला 8-8 तास भिजवावं लागणार आहे. तर ते सरकी पेंड आणि हरभऱ्याची चुनी हे जर भिजवलं तर तुम्हाला ते कमीत कमी, किंवा गव्हाची भरड असते बघा, दलिया म्हणतो दलिया, आता हरियाणा पंजाबमध्ये असंच करतात, हे दलिया काय करतात भरडतात, जसं डायजेस्ट चांगलं व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं त्याला ते काय करतात भरडतात आणि ते भिजवतात. सकाळी भिजवलेलं 8 तासानंतर वापरतात, रात्री भिजवलेलं सकाळी वापरतात. सकाळी पाव किलो, संध्याकाळी पाव किलो, अंदाजे दिवसाला एक 15 रुपये हे 6 महिन्यापर्यंत द्यावं लागणार तुम्हाला. मग आता 3 महिन्यापासून पुढं म्हणजे 6 महिने म्हणजे 3-4 महिने द्यावं लागणार. आता 4 महिन्याचा जर आपण बघितला तर रोज अर्धा किलो पशुखाद्य म्हणजे जवळजवळ 30-32 रुपयाने जर पशुखाद्य झालं तर रोजचं 16 रुपये, 480 रुपये झाले महिन्याचे. आणि 3 महिन्याचे किती झालं, 480 गुणिले 3 म्हणजे जवळजवळ 4 त्रिकम 1200 रुपये आणि 8 त्रिकम 2400 रुपये, 12 आणि 2 सॉरी 240 रुपये म्हणजे 1400 जवळजवळ 80 रुपयेपर्यंत झालं. म्हणजे जवळजवळ 1500 रुपये खर्च आला, अधिक 1500 रुपये आला हा पशुखाद्य, हा पशुखाद्यावरती आला. 1500 रुपये खर्च आला त्या कालवडीचा 6 महिन्यापर्यंतचा खर्च आला, 6 ते 7 महिन्यापर्यंतचा. आता पशुपालक मित्रांनो, चाऱ्यावरती खर्च किती होतो याच्यावर आपण चर्चा करूया.
सुका चारा, हिरवा चारा जो TMR आहे त्यातलंच आपण काय करायचं, सकाळी किलो 2 किलो आणि संध्याकाळी 2 किलो, म्हणजे उदाहरणार्थ एका कालवडीला गाईच्या पाडीला 5 किलो जर आपण हिरवा आणि सुका चारा जर मिक्स करून जर दिला, मग आता रोज 5 किलो गुणिले जर 3 रुपये जर धरलं, 3 रुपये, तर रोजचं 15 रुपयाचा चारा द्यायला लागणार आहे. गुणिले 30 दिवस, 30 दिवस म्हणजे 15 त्रिक 45 म्हणजे 450 रुपये. हे काय महिन्याला द्यायचं आहे. आता असं किती महिने द्यायचं आहे? 450 गुणिले जवळजवळ 4 महिने द्यायचं आहे. 4 महिने, पहिलेचे 3 महिने सोडून द्या, दुधामध्ये गेलं, ते छोटं छोटासा चारा वगैरे काय टाकलं त्याच्यामध्ये गेलं, पण 3 महिन्यापासून ती कालवड 4 म्हणजे पुढचे 4 म्हणजे 7 महिन्याची होईपर्यंत आपल्याला असा खर्च करायचा आहे. म्हणजे 4 चौक 16 आणि 4 पंचे 20 म्हणजे 1800 रुपये हा खर्च आहे आपल्याला चाराचा. म्हणजे ही 8 महिन्याची कालवड तयार झाली 8 महिन्यापर्यंत. आता 8 महिन्याचा खर्च आला, 10,000 रुपये दुधावरती झाला होता, 1,000 रुपये त्याच्यामध्ये सप्लिमेंट वगैरे धरून ते 10,000 झाला होता. त्याच्यामध्ये पशुखाद्य आम्ही धरले 1500 रुपये मध्ये, 10 आणि 1500 झाले म्हणजे 11,500, 11,500 आणि 1800 रुपये पकडले तर आम्ही हिरवा आणि सुक्या चाऱ्याचं. आता हे 11,500 आणि 1800, 11,500 आणि 1800, 13,300 रुपये पर्यंत आलो आपण. अजून याच्यामध्ये खर्च धरायचा आहे, म्हणजे जन्माला आलेल्यापासून ते 13,300 हे 8 महिन्यापर्यंत आला. अजून वॅक्सिनेशन, जंताचं औषध हे पुढे मांडत जाऊया आपण. आता काय करायचं आहे, 7 महिन्यापासून ते अजून 11 महिन्यापर्यंतचा खर्च आपल्याला काढायचा आहे. आता ही कालवड 7 ते 8 महिन्याची झाली. आता पशुखाद्य वाढवावं लागेल, 1 किलो सकाळी आणि 1 किलो संध्याकाळी, 2 किलो त्याला द्यावं लागणार आहे. आता 8 ते 10 11 महिन्यापर्यंतचा मी म्हणतो 11 महिन्यापर्यंतचा हिशोब करूया आपण. 11 महिन्यापर्यंत मी म्हणतो चला 12 महिन्यापर्यंत धरूया. टार्गेट आपण 300 ते 10 महिन्याचं धरलंय, पण तरी पण मी म्हणतो 12 महिन्याचा आपण हिशोब करूया. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला आता सध्या 1 किलो सकाळी आणि 1 किलो संध्याकाळी पशुखाद्य वाढवावं लागणार. 7 महिन्यापासून 8, 9, 10 आणि 11, 4 महिन्याचा खर्च हा लगातार तुम्हाला करावा लागणार आहे. आता 4 महिने म्हणजे 120 दिवस. आता हिशोब करताना 120 दिवसाचा करायचा आहे. सकाळी 1 किलो आणि संध्याकाळी 1 किलो पशुखाद्य जर तिला दिलं तर 2 किलो, 2 केजी गुणिले 120 दिवस बरोबर 12 दोन्ही 24 म्हणजे 240 केजी गुणिले 30 रुपये, 30 रुपये गुणिले 240 तर 7,200 रुपये याची. पशुपालक मित्रांनो, हे झालं माझाच्या पिरियडपर्यंत. वैरण कमीत कमी आता इथं जोरात द्यावं लागणार, कारण इथं अनलिमिटेड खातं ते. सकाळी कमीत कमी 10 आणि संध्याकाळी 10, दिवसाला 20 किलो चाऱ्याचा खर्च पकडावा लागेल. आता 20 केजी, 20 केजी गुणिले 120 दिवस, 2 टन 400 किलो.
म्हणजे जवळजवळ 2.5 टन तुम्हाला चारा द्यावा लागेल. 2 टन 400 किलो वैरण गुणिले ॲव्हरेज आपण जर 3 रुपयानं जर धरलं तर मला वाटते 24 गुणिले 3, 25 त्रिक 75, म्हणजे 7,200 रुपये इथंपर्यंत आले बघा. 7,200 रुपये आलं चाऱ्याचं आणि 7,200 आला पशुखाद्य. आता ह्याचा जर बेरीज केली तर 14,400 रुपये खर्च आलाय चाऱ्याचा आणि पशुखाद्याचा. आता मला सांगायचं आहे पुन्हा याच्यामध्ये आता हे 13,300, आता हे 10 महिन्यापर्यंत जर हिशोब केला तर हे 13,300, 27,700 रुपये. अजून याच्यामध्ये मजुरी पकडली नाही. आता मजुरी 20 रुपयानं वाढणार आहे एका, कारण म्हशीला आम्ही 30, गाईला 30 रुपये देतो आणि म्हशीला 40 रुपयाने देतो, कारण आता 1200 रुपयाला म्हस दिली जाते आणि गाय व्यवस्थापनासाठी 1000 रुपयाला. वासराचा आहे ते 20 रुपये रोजचे दिले गेले पाहिजेत. आता 20 रुपयाच्या व्यवस्थापनानं महिन्याचं झालं 600 आणि 120 दिवसाचे रोजचे 20 रुपयाने 120 दिवसाचे झाले तर 2400 रुपये अधिक ह्यात मजुरी, 2400 रुपये हे मजुरी आली मजुरी. आता याच्यामध्ये काय तुम्ही सप्लिमेंट वापरणार असाल तर त्याचे अतिरिक्त 2000 रुपये, म्हणजे त्याला आपण आहारपूरक, जे कंपन्याचं इतर काहीतरी वजन वाढण्यासाठी वगैरे वाढता का नाही, ते आहारपूरक हे याच्यामध्ये 2000 रुपये ऍड झाले. परत सांगायचं झालं, जंताचं औषध दर 2-2 महिन्याला द्यावं लागतं. आता जंताचं म्हणजे वर्षातनं 6 वेळेला जर द्यायचं झालं तर कमीत कमी तिथं आपल्याला 200 रुपये जंत औषध झालं. लसीकरणामध्ये 4-5 महिन्याच्या पुढे जर 1 वर्षाचं होईपर्यंत तुम्हाला जर द्यायचं असेल त्याच्यामध्ये FMD आली, घटसर्प आणि फरे आला, त्याचबरोबर थायलेरियाची लस दिली, ह्या सगळ्या लसीकरण केल्या, 800 रुपये या ठिकाणी लसीकरण आलं. फुल शिंग काढणं आलं, इतर काय आजारी पडला असेल असा जर खर्च आपण जर इतर एक आपण 2000 जर पकडला इतर खर्च तर 12 महिन्यापर्यंत आपल्याला हा एवढा खर्च येऊ शकतो. 35,000 मध्ये आपल्याला वजन झालंय 325 किलो. 35,000 मध्ये, 35,000 मध्ये. आता इथून कसोटी आहे तुम्हाला 9 महिन्यामध्ये ही 9 ते 10 महिन्यामध्ये, म्हणजे आता आपण 11 महिन्यामध्ये हे वजन मिळवलेलं आहे. हिशोबात मात्र मगाशी 10च महिने दिलं, पण त्याच्या अगोदर जर चांगलं तुम्ही व्यवस्थापन ह्याच्यापेक्षा सुंदर केलं तर जबरदस्त 10 महिन्यामध्ये, कारण मला आता कालवड दाखवायची आहे, हा व्हिडिओ झाल्यानंतर मी कालवडी दाखवायला तुम्हाला खाली नेणार आहे. तर मला असं म्हणायचं आहे की ह्या कालवडीचं वजन वगैरे कशा पद्धतीनं या ठिकाणी मिळतं. आता हिशोब समजून घ्या. <clears throat> ज्या वेळेला कालवड आपली माझाच्या पिरियड पर्यंत एवढा खर्च आला की दिसतं 35,000 रुपये आलाय. आता तिथून पुढे 10 महिन्याचा खर्च किती आहे? तर रोज त्याला 1.5-1.5 किलोनं पशुखाद्य द्यावं लागेल. 90 रुपये गेले पशुखाद्यामध्ये. हिरवी वैरण आणि सुकी वैरण एकत्र मिक्स होऊन ऍव्हरेज 3 रुपयाने जर पकडलं, कारण स्वतःची वैरण आहे स्वतःच्या वर, तरी पण आम्ही 3 रुपयाने पकडलंय, 72 रुपये झाले त्याचे. मीठ सोडा मिनरल मिक्सचर 10 रुपये झाले TMR मधलं. आणि मजुरी वगैरे जर धरली तर 20 रुपये धरा त्याचे व्यवस्थापन करणार याचं 192 रुपये खर्च आला रोजचा. 192 गुणिले 30 दिवसाचा खर्च जर बघितला तर महिन्याला 5760 गुणिले 10 महिन्याचा हिशोब केला तर उत्तर येते त्याचं 57,600. आता ही कालवड निश्चितपणानं तुम्हाला आता समजलं असेल की ह्यात 35,100 जर ह्यात जर ऍड केलं 35,100, तर आज तुमच्या गोट्यातली HF ची गाय म्हणजे <clears throat> याचा अर्थ असा आहे तुम्हाला टोटल हा जो हिशोब आहे 90,000च्या दरम्यान तुम्हाला तुमच्या गोट्यातले 20 ते 22 महिन्याचा खर्च 90,000 होतो. आणि तुमची वैरण स्वतःची 1 रुपयाची असेल, तुमची मजुरी जर तुमची धरली नाही त्याच्यामध्ये, आता हे हिशोबाला 90 पर्यंत 92 पर्यंत गेलो आपण, पण हे प्रॅक्टिकली तुम्ही जर गोष्टी जर केल्या एक साईड बिझनेस म्हणून किंवा एक फंड म्हणून, फंड्स आपल्याला तयार करायचे आहेत किंवा एक बिशी तयार करायची आहे, तर आपल्याला हीच कालवड आम्ही 80,000 रुपयाला सुद्धा बनवू शकतो. माझं स्वतःच सगळं असल्यामुळं 70 ते 72 हजार मध्ये माझ्या गोठ्यामध्ये मला अगदी सांगतो, खरं सांगतो, 1.25, 1,25,000 ते जवळजवळ 1,40,000 पर्यंतची HF ची कालवड आमच्या गोठ्यामध्ये 14 14 28 ते 30 लिटर दूध देणारी माझ्याकडे आता सध्याही तयार होते. लक्षात ठेवा, तुम्हाला कालवड जर तयार करायची असेल तर 325 किलोचं वजन किंवा 300 प्लसचं वजन टार्गेट असलं पाहिजे आणि तुमचं टार्गेट असलं पाहिजे 11व्या महिन्यात मला हिला गाभण घालवायची आहे आणि 20 ते 22 महिन्यामध्ये हिला मला गोठ्यातली 24, 25, 28 लिटर दूध देणारी HF ची कालवड मला त्या ठिकाणी तयार करायचं आहे. पशुपालक मित्रांनो, काही यातल्या चुका त्रुटी तुमच्याकडे असतील तर त्या मला जरूर कळवा या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि लवकरच तुम्हाला म्हशीच्या कालवडींच्या वरती किती खर्च होतो लवकरच व्हिडिओ तो पण येईल. हा व्हिडिओ तुम्ही जरूर ऐकावा आणि आमचं राज्य म्हशी आणि गाई विकणार, कारण काहीच मिळत नाही असं म्हणण्यापेक्षा तुम्हाला मिळवण्यासाठी आम्ही हे काम केलं पाहिजे, टार्गेट घेऊन काम केलं पाहिजे. 90,000 पासून आम्ही कमी होऊ शकतो, 20,000 कमी करू शकतो. हे कसं कमी करू शकतो, अतिरिक्त कुठं कुठं खर्च झाला हे तुम्ही शोधावं लागेल आणि तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थापनाकडे लक्ष द्यावं लागेल. ज्या 6 राज्यांनी अभ्यास केला, 6 राज्यांनी स्टडी केला, फार मोठं त्यांनी त्यामध्ये कष्ट दिलं, म्हणून ती राज्य आज टॉपला गेलेत. म्हणून तुम्ही उठायचं आणि रेल्वे विमानानं प्रवास करून बाहेरच्या राज्यात जाऊन म्हशी गाई खरेदी करून आणायच्या. आपल्या राज्यामध्ये 2 ते 3 लाख जनावर जर वर्षाकाठी तयार करायचं असेल तर या हिशोबाचा तुम्ही जरा पाठपुरावा करावा आणि याच्यामध्ये कमेंटद्वारे काय गोष्टी अजून घडलेल्या आहेत ते करून कालवडी संगोपनामध्ये तुम्ही जास्त लक्ष द्यावं. पशुपालक मित्रांनो, जे टार्गेट मी तुम्हाला बोर्डवरती दाखवलं त्यानुसार मी माझ्या गोठ्यामध्ये 72 ते 75 हजारच्या आतच आम्ही या ठिकाणी आमच्या गोठ्यातली कालवड तयार केले. आता हिनं दात पण लावलेलं नाही आहे. तुम्ही ते दात रवंद करते वेळी तुम्ही दात सुद्धा बघू शकता. अगदी म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर दात सुद्धा लावलेलं नाहीत. आणि ही कालवड जरासं बघा इकडे पुढं, ही पहिल्या वेताची आहे कालवड. ही 21व्या महिन्यामध्ये व्यायला झालेली आहे आणि आता ती मला वाटतंय एक 4-5 दिवसामध्ये ती तिची डिलिव्हरी होईल. तर आता ते बसून उठल्यामुळं तिच्या कासेला पूर्ण प्रेशर आलेलं आहे. म्हणजे हे ब्रीड आपल्याला अशा पद्धतीचं या ठिकाणी तयार करायचं आहे. तर अशा कालवडी जर तयार करायच्या असतील तर तुम्हाला मी सांगितल्या पद्धतीनं आपल्याला हे काम करावं लागणार आहे आणि हेच यश आहे दूध व्यवसायामधलं. तर लवकरच तुम्हाला म्हशीबद्दल सुद्धा मी या ठिकाणी दुसरा व्हिडिओ आम्ही टाकणार आहोत. तर तुम्हाला हा कसा व्हिडिओ वाटला जरूर या ठिकाणी आम्हाला या कळवा. धन्यवाद.